नमस्कार. आटपाडी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस रणधुमाळी. प्रभाग नंबर दहामधून प्रीती सूरज हजारे हे उमेदवार तीर्थक्षेत्र आघाडीकडून लढत आहेत. तर त्यांच्याशी आपण संवाद साधतोय, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, अ, आपला परिचय द्या.
मी सौ प्रीती सूरज हजारे, प्र- प्रभाग क्रमांक दहा मधून उमेदवारी मला मिळाली. तीर्थक्षेत्र विकास आघाडी.
आपणाला अ, आपल्या प्रभाग दहामध्ये लोकांमधून कसा रिस्पॉन्स मिळत आहे?
चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आपण अ, लोकांनी जर आपणाला निवडून दिलं तर कोणत्या कोणत्या प्रकारची आपण विकास कामे कराल किंवा लोकांना काय आश्वासित कराल?
राहिलेली कामे पूर्ण करण्याचे आश्वासन देईन. रस्ता म्हणा, ग- पाण्याची, स्वच्छ पाण्याची व्यवस्था, गटारे आहेत ते पूर्ण करण्याचे आश्वासन मी देईन.
लोकांच्या का कशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहे तीर्थक्षेत्र आघाडीबद्दल?
चांगलेच आहेत.
तीर्थक्षेत्र आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत?
SaurabhBhaiyyaPatil.
त्यांना जनतेतून कसा रिस्पॉन्स आहे?
त्यांना पण चांगलाच आहे रिस्पॉन्स. युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे सध्या बघितलं जातंय.
आटपाडी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या पार्टीची सरशी आपल्याला काय वाटतंय उमेदवार म्हणून किंवा जनतेतून येणाऱ्या ज्या प्रतिक्रिया आहे, तीर्थक्षेत्र आघाडी ही बाजी मारेल असं आपल्याला खात्री आहे का?
आता हो, शंभर टक्के. युवा नेतृत्व आहे ना सम त्यात.
आपणाला यापूर्वी काय अ, राजकीय आपला काय अनुभव काय?
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
पहिल्यांदा संधी आपल्याला मिळाली.
प्रथमच संधी आम्हाला मिळाली, त्याचं आम्ही नक्की सोनं करू.
लोकांना आपण काय सांगाल?
लोकांनाही सांगू, काय तुमच्या अडीअडचणी असेल ते आम्हाला तुम्ही सांगा, ते आम्ही पूर्ण करणार.
मी सूरज अशोक हजारे, नगरसेवक पदाचे उमेदवार प्रीती सूरज हजारे यांचे अ, यांचा पती आहे मी.
आपणाला आपल्या काय भावना आहेत आता या निवडणुकीनिमित्त?
ही न- उमेदवारी खरं तर जनतेनं आम्हाला, प्रभागातल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही उभं राहावा. पाठीमागचे जे काय आता आमच्या विरोधात जे दोन उमेदवार आहेत, एकाने पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला, एकाने दहा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. त्यांच्यावर इतकी नाराजी आहे, त्या नाराजीचाच अ, स्फोट झाला आहे. त्यांनीच आम्हाला सांगितलं की आता तुम्ही उभा राहावा, तुमच्यात धमक आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आजपर्यंत गोरगरिबांना सहकार्य करत आलाय, अडीअडचणी तुम्ही रात्र असो काही दिवस असो उभा राहता, या वेळेला तुम्ही उभा राहावा, आम्ही तुम्हाला संधी देणार आहे.
आपला जो प्रभाग नंबर दहा आहे यामध्ये अ, कोणतं आरक्षण आहे?
आता सर्वसाधारण महिला पडले.
सर्वसाधारण.
हम्म.
अ, यापूर्वी आपलं अ, सामाजिक कार्य किंवा राजकीय काय प्रवास आपला?
राजकीय काय कुठलाच प्रवास नाही आमचा. आणि सामाजिक कार्य म्हणलं तर आम्ही समाजाच्या कोणतंही कार्य असो त्यात सहभाग असतो. कोरोनाच्या वेळेला स्वतः मी पी पी किट घालून लोकांवर अंतिम संस्कार केलेत. आता हे बरेच जण सांगतात की ह्यांनी केलं त्यांनी केलं, त्या स्वतः मी स्वतः आहे जे सांगतायत ना की ते आम्ही स्वतः ही केलंय ते केलंय, त्यात मी होतो का नाही त्यांना विचारा.
आपल्या प्रभागामध्ये अ, कोणता समुदाय असतो राहतोय जास्त प्रमाणात?
तसं समुदायाचं काय, आमचा समाज पण भरपूर आहे, मराठा समाज आहे, पण आम्ही आजपर्यंत कुठल्याही समाजाला वेगळं धरलं नाही. सर्व समाज ही माझा बांधवच मी आजपर्यंत समजत आलोय. त्यामुळे ह्यात समाजाचा माझ्यापर्यंत कधी विषय आला नाही. आणि मी कधीच असं वाटलं नाही मला की हा त्या समाजाचा आहे, हा त्या समाजाचा आहे, कधीच केलं नाही मी.
आपल्या प्रभागामध्ये अ, कोणकोणती अशी अ, आपल्याला वाटते की ही विकास कामे रखडलेली आहेत, कोणती कोणती कामे आपण जनतेने जर आपल्याला निवडून दिलं तर जनतेला काय आ- आश्वासित करता येतं?
सांगण्यासारखी भरपूर काम आहेत. ओम शांती कॉलनीत रस्ता नाही पलीकडल्या बाजूला, चौंडेश्वरी कॉलनीच्या जो आत गेला रस्ता त्या ती परिस्थिती तशी आहे. आणि कलेश्वर मंदिराचा पूर्ण जो रस्ता गटार तिथं नाही. माझं एक मानस आहे, ही सगळी कामं पूर्ण करून घ्यायची निवडून आल्यानंतर. आणि प्रत्येक चौकात सी सी टी व्ही, प्रत्येकाला मुबलक आणि स्वच्छ पाणी, हा माझा मानस आहे.
तीर्थक्षेत्र आघाडीच्या माध्यमातून आपली उमेदवारी आहे आपल्या मिसेसची.
होय,
अ, तीर्थक्षेत्र आघाडीसाठी आटपाडीमध्ये कसं वातावरण आहे?
शंभर टक्के फुल रिस्पॉन्स आहे. अजून थोडे दिवस जाऊ द्या, जे विरोधात आत्ता प्रचार करतात ते स्वतः आमच्यासोबत आमच्या खांद्याला खांदा लावून फिरतील.
तीर्थक्षेत्र आघाडीचं महत्त्वाचं आश्वासन काय आहे?
महत्त्वाचं आश्वासन म्हणजे भ्रष्टाचार मुक्त आटपाडी, गोरगरिबावर जो अन्याय होतोय तो पूर्णपणे बंद करणे. भारत तात्यांच्या नेतृत्वाखाली, आनंदराव बापूंच्या नेतृत्वाखाली आणि राजेंद्र अण्णांच्या नेतृत्वाखाली ह्या पूर्ण गोष्टी दमदाटी ह्या सगळ्या बंद करून टाकणे.
राजेंद्र अण्णा यांनी आपल्या आघाडीमध्ये आता एंट्री केलेली आहे. अण्णांच्या एंट्रीमुळे काय राजकीय गणित बदललंय, काय बदललंय असं आपल्याला वाटतं?
राजकीय गणित शंभर टक्के बदलणार, की तीर्थक्षेत्र आग विकास आघाडीला ह्याचा पूर्ण फायदा होणार. कारण राजेंद्र अण्णा एक निष्कलंक व्यक्तिमत्व आहे.
आणि नगराध्यक्ष अ, उमेदवाराबद्दल आपण काय सांगाल, सौरभ पाटील यांच्याबद्दल?
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सौरभ भैया पोपट पाटील ह्याचं कार्य खरं कोरोना काळात खरं दाखवलं गेलं. सौरभ पाटील कोण आहे हे कोरोना काळातल्या आटपाडीच्याच नव्हे तर आटपाडी तालुक्याच्या बाहेरच्या लोकांना सुद्धा सौरभ पाटील कोण आहे समजलं.
आणि त्यानं कधी गावातल्या लोकांचा, गावातले लोक आहेत म्हणून त्यांनाच डबा दिला, बाहेरच्याला आहेत त्यांना दिला नाही, असं कधीच केलं नाही.
कोरोना काळामध्ये त्यांनी काय काय काम केलं?
कोरोना काळामध्ये त्यांनी जे बाहेर लो लोकांना उपचाराला जाय जाण्यासाठी लागत होती वेळ, ते इथं बेड उपलब्ध करून देणे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करणे, त्यांच्या पाण्याची व्यवस्था करणे, प्रत्येकाला डब्यात मटण, चिकन आणि अंड ते आम्ही देत होतो. ते स्वतः सौरभ सौरभ भैया स्वतःच्या नजरेसमोर उभारून करून घेत होते.
या निवडणुकीमध्ये बाकी ज्या पार्ट्या आहेत, दोन पार्ट्या, त्यांचेही जे उमेदवार आहेत, शिवसेना असेल किंवा त्याचबरोबर भाजप असेल, यांचे तगडे उमेदवार रणांगणात आहेत.
ते पैशाने तगडे आहेत.
आता आपल्या प्रभाग दहामधून बाकी कोण कोण उमेदवार आहेत?
प्रभाग दहा मधून शिवसेनेकडून आहेत, भाजपकडून आहेत, ते फक्त पैशाने तगडे आहेत, त्यांच्यासोबत माणसे नाहीत.
जनतेला जाता जाता आपण काय विनंती कराल?
आम्हाला यावेळेला संधी देऊन त्या संधीचा आम्ही सोनं करणार आहे आणि आम्हाला संधी खरंच द्यावी जर प्रभाग दहा नंबरचा विकास करायचा असेल तर. धन्यवाद.